ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचं सांख्य विवेचन भाग पाचवा. ओव्या आहेत एकशे बारा ते एकशे बावीस आणि गीतेचा श्लोक आहे चौदावा. भगवंतांनी ज्ञानी लोकांची दोन लक्षणे सांगितली. एक म्हणजे ज्ञानी मनुष्य मृत व्यक्तीबद्दल शोक करत नाही आणि दुसरे म्हणजे आत्मा अविनाशी असून पुनर्जन्म हे देहाचे असतात. त्यामुळे मनुष्य जन्मापूर्वी व नंतरही कोणत्या तरी देहाने असतोच. हा जन्म मरणाचा फेरा अखंड चालू असतो असं सांगितलेलं आहे. आता त्या त्या इंद्रियांना प्राप्त होणारे विषय कसे आहेत ते भगवंत अर्जुनाला सांगणार आहेत. या श्लोकाशी मागील श्लोकाची संगती लावताना ज्ञानदेवांनी सांगितलं की आत्मा अविनाशी आहे हे ज्ञान जीवाला इंद्रियाधीनतामुळे होत नाही. भगवंत सांगतात, श्लोक चौदावा. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यांस्तांस्तिष्ठस्व भारत. हे अर्जुना, इंद्रियांचे विषयांशी होणारे संयोग शीत, उष्ण, सुख, दुःख देणारे आहेत. ते उत्पत्ती व विनाश यांनी युक्त असल्यामुळे अनित्य आहेत. म्हणून हे भारता, त्यांना तू सहन कर, त्यांचा त्याग कर.
इंद्रिये विषय सेविती तेथ हर्ष शोकू उपजती, ते अंतर आपलविती संगे येणे.
इंद्रिये विषयांचे सेवन करतात, त्यामुळे सुखदुःख उत्पन्न होतात. ते मग आपल्या संसर्गाने अंतःकरण ग्रासून टाकतात.
जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे.
ज्या शब्दादी विषयांच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते त्या विषयाच्या ठिकाणी काही दुःख व काही थोडे सुखही दिसते. म्हणजे त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख प्राप्त होते.
देखे हे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे.
पहा की निंदा आणि स्तुती ही शब्दांची व्याप्ती आहे. कर्णद्वाराने जसे निंदेच्या किंवा स्तुतीच्या शब्दांचे सेवन होईल तसे क्रोध किंवा लोभ अंतःकरणात उत्पन्न होतात.
मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपुचे निसंगे कारण संतोष खेद.
मृदू आणि कठीण हे स्पर्श या विषयाचे दोन प्रकार आहेत. ते त्वचेच्या संयोगाने संतोषाला व दुःखाला कारण होतात.
भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, हे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे.
पहा, भेसूर आणि सुरेख ही रूप या विषयाची दोन रूपे आहेत. ती नेत्रद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात.
सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राणसंगे विषादू तोषू देता.
सुगंध आणि दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात.
तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू.
त्याप्रमाणेच कडू व गोड असा दोन प्रकारचा रस आवड व नावड उत्पन्न करतो. म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे.
देखे इंद्रिय अधीन होईजे, तै शीतोष्णाते पाविजे, आणि सुख दुःखी आकळीजे आपण पे.
पहा, जेव्हा मनुष्य इंद्रियांच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीतोष्णाचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो स्वतः सुखदुःखांच्या तडाख्यात सापडतो.
या विषया वाचून काही आणि सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा.
पहा, या इंद्रियांचा हा स्वभावच असा आहे की त्यांना या विषयां वाचून दुसरे काहीच गोड वाटत नाही.
हे विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा आभासे भद्र जाती.
हे विषय आहेत तरी कसे? मृगजल जसे आभासात्मक किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती जसा केवळ भासमय असतो,
देखे अनित्य तिया परी, म्हणून तू अव्हेरी, हा सर्वथा सांगू न धरी धनुर्धरा.
तसे हे विषय क्षणभंगूर आहेत. पहा, याकरता धनुर्धरा तू यांचा त्याग कर, त्यांच्या नादी मुळीच लागू नकोस. आत्मा अमर व देह नाशिवंत असल्यामुळं त्याबद्दल शोक करू नये असं भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितलं. आत्मा अविनाशी असला तरी त्याचे ज्ञान मनुष्याला का होत नाही ते या श्लोकात सांगितलेलं आहे. श्लोकात मात्रा स्पर्शाहा असा शब्द आलेला आहे. मीयते एभिही इति मात्राः अशी मात्रा शब्दाची व्याख्या शंकराचार्य देतात. ज्यांनी बाह्य पदार्थ मोजले जातात ती इंद्रिय, इंद्रियांनी मोजले जाणारे बाह्य पदार्थ असाही अर्थ या शब्दाचा होतो व त्या बाह्य पदार्थांचा इंद्रियांना होणारा स्पर्श तो मात्रा स्पर्श. भगवंत अर्जुनाला सांगतात की इंद्रिय व विषय यांचा संयोग झाला की सुख वा दुःख उत्पन्न होते. विषयांचे संयोग हे उत्पत्ती व विनाश यांनी युक्त आहेत, म्हणून तू ते सहन कर. मनुष्याला सुख किंवा दुःख का वाटते? मनुष्य बाह्य पदार्थ व इंद्रिय यांच्या संयोगापासून होणारे सुखदुःखादी विकार सत्य मानतो व त्यांचा आत्म्यावर अध्यारोप करतो.
ज्या विषयांची अनुकूल वेदनीयता असेल त्यांच्यापासून सुख वाटेल व ज्या विषयांबद्दल प्रतिकूलता असेल त्या विषयांपासून दुःख वाटेल. वास्तविक विकार हे प्रकृतीचे असतात व आत्मा हा अकर्ता अलिप्त असतो. पण अज्ञानी मनुष्य तसं मानत नाही. पण जो हे आत्म्याचं अलिप्तत्व ओळखतो त्याला सुख किंवा दुःख दोन्ही सारखीच असतात. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला समबुद्धीने ती सुखदुःखे सहन कर असं सांगत आहेत. मागच्या श्लोकात भगवंतांनी आत्म्याचे पुनर्जन्म सांगितले. आता या श्लोकात आत्म्याला पुनर्जन्म का घ्यावे लागतात ते सांगितलेले आहे. मनुष्य विषयाभिमुख होतो. विषय हे इंद्रियांना द्वंद्वांचा अनुभव देणारे असतात, तो विषयांचा स्वभावच आहे. तसेच मनुष्याची इंद्रिये बहिर्मुख असतात, त्यामुळे बाह्य विषय जे जे दुःख वा सुख देतात ते सुख दुःख इंद्रियांमार्फत भोगत असताना ती सुख दुःखे आपली आहेत असे जीव मानतो. हे विषय भोगत असतानाच अकस्मात मृत्यू आला की तो सुखदुःखे भोगण्याकरता पुनर्जन्म घेत असतो. मनुष्य जर आपले खरे स्वरूप ओळखेल तर तो विषयांच्या जालात फसणार नाही. पण हे न जाणण्याचे कारण म्हणजे मनुष्य विषयाधीन होतो. ज्ञानदेव म्हणतात, एथ नेणावया हेची कारण जे इंद्रिय अधीनपण. इंद्रिये विषयांच्या अधीन होतात, मग ती इंद्रिये अंतःकरणावर आपला पगडा बसवतात. त्या विषयांपासून मिळणारे सुखोपभोग जीव सत्य मानू लागतो. श्रोत्रेंद्रिये निंदास्तुती ऐकून दुःखी व सुखी होतात. मृदू व कठीण हे त्वचेचे विषय, रूप हा नेत्राचा विषय, गंध हा नाकाचा विषय, तर रस हा जिव्हेचा विषय. चांगले किंवा वाईट विषयामुळे मनुष्याला सुख किंवा दुःख उत्पन्न होतं. अशा प्रकारे इंद्रियांच्या अधीन झाले की मग ती ती सुखे किंवा दुःखे जीवाला प्राप्त होतात. अशा प्रकारे पंचज्ञानेंद्रियांचे विषय व त्यांच्यामुळे होणारे सुख दुःख ज्ञानदेवांनी स्पष्ट करून सांगितले. पुढे त्यांनी इंद्रियांचा स्वभाव कसा आहे ते सांगितलेले आहे. द्वंद्वांचा अनुभव देणे हा जसा विषयांचा स्वभाव आहे तसा विषयांपासून दुसरे काहीही गोड न लागणे हा इंद्रियांचा स्वभाव आहे. थोडक्यात विषय म्हणजे जग. देह धारण केला आहे तर इंद्रिय व विषय यांचा संयोग हा होणारच, पण तो अनित्य आहे. ज्ञानदेवाने सांगितलं आहे की वास्तविक विषय म्हणजे जग हे मृगजळासारखे आहेत, ते अनित्य व काल्पनिक आहेत. जसा काही स्वप्नात पाहिलेला हत्ती, यातून त्यांना विवर्तवाद अभिप्रेत आहे असं दिसून येतं. इंद्रियांच्या अधीन न होता प्राप्त होतील ती सुखदुःखे सहन करावीत अशी भगवंतांनी तितिक्षा सांगितलेली आहे. ज्ञानदेव केवळ तितिक्षा सांगत नाहीत, तर देखे अनित्य तयापरी म्हणून तू अव्हेरी, त्या विषयांचा अवहेर करायला सांगतात, अवहेलनापूर्वक त्याग करायला सांगतात. त्यासाठी त्यांनी विषयांची अनित्यता व स्वप्नवत भासमानता वर्णन केलेली आहे. म्हणून ज्ञानदेव सांगतात की धनुर्धर, तू अनित्य आहेत असे जाणून विषयांचा त्याग कर, त्यांचा संग धरू नकोस. पुढे ज्या पुरुषाला हे सुखदुःख व्याकुळ करू शकत नाहीत तो ज्ञानी असे पुढच्या श्लोकात सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.